आणि सकाळी सकाळी नामाच्या चिंतनात चाललेला हा छोट्या संताची पालखी. पाहिलं का? जणू काय हा भक्तीचा महापूर ओसांडून वाहू लागलेला आहे. ज्या ठिकाणी मिळाली विहीर, नाला, नदी, जी कॅनल ज्या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी आंघोळ आटपण्याचा प्रयत्न करताना वारकरी हातात टाळ चिपळ्या घेऊन नामाचा गजर करत चाललेला हा वारकरी. बघितलं का अशा अवस्थेत हे चालणारा वारकरी.
75 75.
पाहिलं का आंघोळ कुठं करायचे, कसे करायचे, कवा करायचे, कसे काय करायचे ह्या चिंतेत मग्न असणारा वारकरी. पाहिलं का? हे का त्यांचा तेच विचार चाललाय, आंघोळ कुठं करायचे, कसे करायचे, कवा करायचे, तिथं भेटल पाणी का तिथं भेटल पाणी, ह्याची चिंता.
बड्डेचा व्हिडिओ आमचा काढ, त्यांचा बड्डे हॅपी बर्थडे नेलेला दोघांना म्हणायचं.
हो काही एकंदर पहाटेचा 4:30 वाजतानाची वारकऱ्यांची रस्त्यावर गर्दी. आणि इथं थोडंसं चालून चालून थकल्यानंतर थांबलेला वारकरी. बघितलं का? पाहिलं एकंदर विसाव्यासाठी थांबलेला वारकरी आणि हे रस्त्यावरची गर्दी.
पहाटेच्या 4 वाजता हे रस्त्यावर चालणारा वारकरी पाहिलं का? हो.
अजून बरेच लोक नाही ते चहा पिणारे उठा. हो, तुळस घ्या ना कोणीतरी तुळस.
हातात टाळ चिपळ्या घेऊन नामाचा गजर करत चाललेला हा वारकरी.